नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज इथं मी सर्व पहिल्यांदा सर्व इथं उपोषणकर्ते आहेत, ज्यांनी आपल्या प्राणाची बाजी विठ्ठलाच्या चरणी विठ्ठलाची वारी करत करत संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आमच्या समाजानं, धनगर समाजाची उपोषणं झाली. याच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा पंढरपूर ते बारामती ही एक यात्रा निघाली होती, पदयात्रा. या पदयात्रेनं महाराष्ट्राच्या सरकारचं भवितव्य घडवलं होतं आणि सरकारचे सत्ताकर्ते यांना एका धनगरांच्या उपोषणानं त्यांना घरी पाठवलं होतं. आणि त्याच दोन हजार चौदाच्या पदयात्रेच्या ह्याच्यात आत्ताच्या सरकारचे सर्वे सर्व भाजपचे देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळचे शिवसेनेचे सुभाष देसाई या भाजप शिवसेना यांची महायुती होती. आणि या महायुतीनं एक आश्वासन दिलं होतं की धनगर जर भाजप शिवसेना सत्तेवर आली तर महाराष्ट्रात पहिली कॅबिनेट होईल, त्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा आम्ही ठराव देऊ आणि धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू असा शब्द दिला होता. परंतु विठ्ठलाच्या चरणी दिलेला शब्द, विठ्ठलाच्या चरणातून निघालेली जी पदयात्रा होती त्या पदयात्रेच्या समोर दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही. त्यांनी आम्ही दहा वर्ष पहिले कॅबिनेट पहिली कॅबिनेट, आताही या सरकारची शेवटची कॅबिनेट आली तरी पण एक शब्द पाळला नाही, आरक्षण दिलं नाही. उलट बावीस योजना धनगर समाजासाठी देतो म्हणले, त्या बावीस योजना म्हणजे काय आहे हे सुद्धा आम्हाला माहित नाही. बावीस योजना म्हणजे सगळं तुमच्या तोंडावरून फक्त गोळा फिरवल्यागत फिरवलंय आणि तुम्हाला फक्त खुश करायचा प्रयत्न केलाय. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हे सरकार आपल्याला फसवतंय. दोन हजार चौदाला आपण ज्या पद्धतीने केलं, जर या आरक्षणात या दोन दिवसात जर सरकारने निर्णय घेतला नाही तर येणारी विधानसभा ही जसा गणपती आपण विसर्जन केला तसं येणाऱ्या विधानसभेचं सुद्धा आपण इथं या सरकारचं विसर्जन केल्याशिवाय दोन हजार चोवीसच्या विधानसभेत राहणार नाही. परंतु तुम्हाला सांगतो, आज सुद्धा सरकारनं धनगर समाजाची अवस्था काय आहे, धनगर समाजाची अजून सुद्धा रस्त्यावरती डिलिव्हरी होत्या, चोवीस तास मेंढपाळ रानावनात फिरतोय, त्याला रक्त बंबाळ करून मारलं जात आहे. अजूनही धनगर समाजाचे धनगरवाडे आहेत, अजून धनगर समाजातला पन्नास टक्के जो समाज आहे तिथं जायला रस्ते नाही, दवाखाने नाही, साधी अंगणवाडी नाही, साधी बालवाडी नाही, अजूनही काही लोकांनी एस टी बघितली नाही. अशा घनदाट जंगलात राहणारा धनगर समाज आहे. आणि या धनगर समाजाकडं कोण म्हणतंय याला एसटीत बसत नाही, कोण म्हणतंय याला देता येत नाही, परंतु आम्हाला काही आता इथून पुढे आम्ही विचार करणार नाही. आम्ही सुद्धा तिथून पुढे आंदोलनाची दिशा बदलो. आता ही विधानसभेची निवडणूक आल्या, यावेळी जर आरक्षण दिलं नाही तर याचा नक्की विचार इथून पुढे आम्ही वेगळा करू.